भालचन्द्रो गजाननः
सर्वविघ्न
माङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वदा
ईशादस्तो भगवान मंगलायस्तनो हरे.
तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव.
विद्याबलं देवबलं तदेव सर्वकार्यार्थसिद्धये.
गणपतये नमः. मन्त्राक्षतान् समर्पयामि. संकल्पं कुर्यात्. अद्य श्री विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतिः चन्दनं समर्पयामि. अक्षतान् समर्पयामि. हरिद्रायुक्तौदक नैवेद्यं निवेदयामि. मुखे आचमनीयं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे फलं तत्फलं समर्पयामि. मन्त्राक्षतां मा वेगामेतां पुरुषं महन्तमा नित्यवर्णन्तमसः परस्तात् तमेव. जय राम श्री राम जय भार्गव राम हो जय परशुराम. जमदग्नी कुळभूषण मुक्ता बळसजना श्रीरजमण मोहन रजनी करवदना अगणित महिमा तुझा न कळे सुरगणा. राम श्री राम जय भार्गव राम जय परशुराम. नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा जय देवा. सह्याद्री गिरिशिखरी शर घेऊन येसे गौरी सर्वांगी पश्चिम दलासी पडले दृष्टीसे प्रताप तो कळे कमनासे. जय राम श्री राम जय भार्गव रामा जय परशुरामा. नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा जय परशुरामा. तव कोप बहु पापी बाणे संहारे दानव दहन करुणी वसते गिरिशिखरी क्षत्रिय मार्गे अवनी केले निर्वेली सात्विक राजस तामस त्रिगुणे हरे. जय राम श्री राम जय भार्गव रामा जय परशुरामा.
नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा जय परशुरामा.
दृढभावे वंदन करतो त्याते भवभावाई
तव चरणी करणी.
करभरणी धोनी गंगा जलतरणी चिंतामणी चरणागत निश्चित चरणी.
जय राम श्री राम जय भार्गव रामा जय परशुरामा. नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा जय परशुरामा. त्वमेव माता आत्मना प्रगतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. संतं हृदयारविन्दे भवं भवामि चैतन्यमामि. कर्पूरमूलेन मनोहरेण सुवर्णपात्रासदन्ततेन प्रदेशमाता सदन्ततेन नीराञ्जनं ते जगदीशं कुर्यात्.
आरती जलेन
स्थिरीकरणम्.
देवतानां अभिवंदयेत.
ब्राह्मण आहे तो ब्राह्मण त्या दिवशी एकत्र येऊन शोभायात्रेमध्ये सामील होऊन सगळ्या शहराला आपली एकजूट दाखवली पाहिजे, हा उद्देश घेऊन आपण भगवान परशुरामांचा जन्मोत्सव साजरा करतो. पंधरा वर्षापूर्वी जळगाव शहरातून सुरू झालेली ही परशुराम जन्मोत्सवाची सुरुवात संपूर्ण महाराष्ट्रभर पोचलेली, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी होत आहे. यंदा आपण एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. दरवर्षी आपण काही ना काही नवीन उपक्रम हाती घेतो. यंदा तेरा मूर्त्या बनवलेल्या आहेत. आपल्याकडे जी फायबरची मूर्ती बनवलेली आहे भगवान परशुरामांची, सगळे आपले जे तेरा तालुके आहेत, तेरा आणि एकूण दोन दोन ठिकाण अजून आहे, जसं नशिराबाद आहे, तालुका नाही आहे तरी पण देखील त्या ठिकाणी परशुराम जन्मोत्सवाची शोभायात्रा होते. सगळ्या तालुक्यांमध्ये देखील परशुराम भगवान परशुरामांची मिरवणूक जोरात निघावी, सगळ्यांनी सगळ्यांची एकजूट व्हावी म्हणून आपण तेरा फायबरच्या मूर्ती, आपली जशी मूर्ती आहे तशी आपण ती मूर्ती तयार केलेली आहे. तेरा आणि दोन अशा पंधरा मूर्ती आपण तयार केलेल्या आहेत आणि प्रत्येक तालुक्यावर आपण एक एक मूर्ती आपल्या बहुभाषिक ब्राह्मण संघ जळगावच्या वतीने आपण देणार आहोत, जेणेकरून जेणेकरून प्रत्येक तालुक्यामध्ये जोरात परशुराम जन्मोत्सव साजरा व्हायला पाहिजे. आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आहे, बाकी काम आपल्या आपोआप होतात. मागच्या पंधरा वर्षामध्ये पाहिलेलं आपण काय आपण एकजूट झाले, त्याचे काय काय आपल्याला फायदे मिळाले, काय काय तोटा तर काही काही झालेलाच नाही कोणाचा काही. आपण सगळे एकत्र आलो, एवढ्या मोठ्या संख्येने आपण ब्राह्मण राहतो या ठिकाणी, ही सगळ्यात मोठी गोष्ट. आपण छान उत्सव तो या ठिकाणी साजरा होतो. सगळ्यांनी आपापल्या परीने जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावे यासाठी प्रयत्न करायचे. एक महिन्याचा वेळ मिळतो. एकतीस मार्चच्या अखेरपर्यंत सगळे लोक ज्याच्या त्याच्या कामामध्ये अडकलेले असतात. एकतीस मार्च संपले का परशुरामांचा दंड बाहेर येतो आणि सगळे लोक पळा पळायला लागतात आणि काम करायला लागतात. एका महिन्यामध्ये सगळी जास्तीत जास्त जी यंत्रणा काम करायची सगळी कामं उरकवून आपला शोभायात्रा आणि परशुराम जन्मोत्सव कसा यशस्वी होईल याच्यासाठी आपण काम करतो. तर उद्यापासून परवापासून जोरात सगळे कामाला लागणार आहेत. पत्रिका छापून झालेल्या आहे. दोन एक दोन चार दिवसामध्ये किंवा चार पाच दिवसामध्येच एक मिटिंग घेऊन पत्रिका सगळ्यांना देण्यात येणार आहे सगळ्या केंद्रांवर, जेणेकरून घरोघरी जाऊन पत्रिका वाटप करण्यात येतील. आणि प्रत्येक घरातून आपण त्यांचं काही योगदान असेल, जे जे काही योगदान त्यांच्या परीने असेल ते सगळं आपल्याला योगदान एकत्रित करायचं आहे. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपल्याला सहभागी व्हायचं आहे. आपली एकजूट दाखवायची आहे. एकजुटीसाठीच करतोय आपण, कोणाचं स्वतःचं काही स्वार्थ याच्यामध्ये नाही. सगळे आपले हेवे दावे तर ते सगळे बाजूला ठेवायचे आणि एका दिवसासाठी एकत्र व्हायचं, एकत्रित असल्याचा मॅसेज द्यायचा. जळगाव शहरातून मोठा मॅसेज आपला द्यायचा आहे. त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवस आधी रॅली आहे, मोटरसायकल रॅली. मोटरसायकल रॅली पण अगदी विराट होते अशी होते, अशी मोटरसायकल रॅली कोणत्याच समाजाची होत नाही अशी मोटरसायकल रॅली होते. परवापासून सगळेजण जोरात कामाला लागणार आहे. आपल्या सगळ्यांचा सहभाग याच्यासाठी पाहिजे की मॅसेज पोचवायचा आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आपल्याला हा उत्सव साजरा करायचा आहे, जोरात करायचा आहे. ब्रह्मश्रीचंही सहकार्य दरवर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला असतं आणि पालखीच्या माध्यमातून प्रचार प्रसारही चांगला होतो, जागृती चांगली होते. तर सगळ्यांनी आपापल्या परीने जे काही करता येईल या उत्सवासाठी, आपला उत्सव आपण करायचा, माझ्यासाठी होतोय हे समजून आपले आपले योगदान द्यायचे. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो.